नमस्कार मिनिटांचे पात्र शाहीपुराच्या बदललेल्या आजच्या बारीकमध्ये अर्ध अरभट काही न बोलता देखील शेवटपर्यंत थांबलं याचा अर्थ असा आहे की तुम्ही चांगलं द्या लोकांना चांगलंच पाहिजे वाईट काहीच कमवय या ठिकाणी गोबे म्हणवे अजय म्हणवे सत्य म्हणवे पूर्वी म्हणवे पार्क म्हणवे गाव झापणे आमच्या राण्याचं बंड पर्यावरण अशोक आवशी नाही मग याकडून मराठी तर शाही शाही करही बोलतात ते म्हणतात तुम्ही नंगो ठेवूया लंगोर ठेवूया आता मी काय म्हटलं होतं की तुम्ही टोपी घाला तुम्ही टोपी घालायची त्याच्यासाठी एवढे आता तुम्ही कमी घासाय केला पण डोळेच घालून यायची त्याच्यासाठी तुम्ही गरज नव्हती मी मला सांगा मी त्याला बोललो मी मागतो लंगोटी येईल लंगोटी येईल पण तुम्ही आणि मी लोक फक्त खोल पुन्हा म्हणून मी कायम सांगतो की बोवा असं कळत रा आता कसं लागेल कोकणाला लागली नजर तुम्हाला किती सुंदर गाणं हे गाणं जबरदस्त चालेल त्याच्यानंतर आपण गेल्या आधी

thank <laughs> you म्हणून तुम्ही फुलं आपलं जे मूळ आहे आपल्या जे गुरायच आहे कोंगडी आहेत माजरू आहेत कुत्री आहेत बैल आहेत आपल्या एकदम जलस झालं म्हणून गाव मात्र समजलेलं नाही गाव मात्र गोळा अजून बैल काढायच्या शर्यती आहेत बैल आहेत किल्ले गाडी आहेत नांदाने स्पर्धा आहेत बैलांशिवाय बैलांशिवाय गाण्यामध्ये अलग झाले की बहिणीचा माघारी चाललो तो सहा शोधा घेऊन चालला त्या प्रकारे बहिणीचा तो माघारी गेलेला आहे याच्यात तुम्ही चूक काय ती करत नव्हती हरकत त्याला तुमच्याकडे काही नव्हतं तुम्ही करणार काय आणि आता बहिणीला लाल पडके घेऊन ये तर तुम्हाला मी म्हणते तो आता तुम्ही साडी लावता वाचता तर साडी लावून तुम्ही लाल पडके जावा तुम्हाला हा तिकीट भेटत हवा माझी लाडकी बहिणी वाजून तर मला मनासारखं झालं ठाकरे मंत्री आलं विक्रांत वारीशे सुनील नारेकर पाचशे दोघांचं पारदोशी काढून ठेवा अजूनही काय

पण लक्षात ठेवायचं ह्या जगातला सगळ्यात महान जो बॉल असतो तो आपल्या आई वडिलांचा असतो एकदा का ते निघून गेले त्यांच्यासारखा आत्मीयतेचा फोन कुणाचा नसेल मी तुमच्या समोर गीत सादर करतोय ऐका तुम्ही Sí, sí. ਦੁਆਸ ਬਿਨਤੀ ਕੀ ਹੋਵੇ ਸਤਰੇ ਇੱਕਤ ਸਾਰੇ ਬਈ ਇੱਕਤ ਬਾਗ ਆਪਣੇ ਬਾਗ

तुला कोविड सध्या सुरवे बाकी त्यांचे सगळे शिलेदार या सर्वांना सुद्धा मनाचा उचरा करतो हा वसा अखंड ठेवा कारण तुम्ही इतके उपक्रम घेता तुम्ही रक्तदान शिबिर तुम्ही क्रिकेटच्या स्पर्धा तुम्ही गावाला चाकरी जा करण्यासाठी एस टी म्हणजे कमी व्यक्तीमध्ये तुम्ही आयोजन करता तुमचं सामाजिक काम आहे क्रिकेटच्या स्पर्धा भरवता आणि हे करता करता तुम्ही आता शक्तीपुजाचं आयोजन केलंय दमनाचं आयोजन केलंय आता एकदा पालखी स्पर्धा होऊन द्या बाकी सगळं भारी आहे तुम्हाला शुभेच्छा देतो पालखी पालखी <पार्की>, पालखी आहे एकदा ती स्पर्धा झाली एक नंबर आम्ही येऊया देऊन निघाला तेवढा तुला गायला तर माझ्या प्रतिस्पर्धी शाही आमच्या पाठातली जो शिवाय कृपया आरतीला यायचा आहे आता झाले नाही घातली तरी चाल आणि हे बरं तुम्हाला कळून आता सुद्धा नाचाला या हा ज्यांना कळून आता लग्न नाचाला आपण सोळा करूया आल्या दोषी आलं काय O Outra...